एक मुलगा आपल्या बायकोचं ऐकून आपल्या आईला वृंदाश्रममध्ये सोडून येतो आणि बघता बघता नऊ दहा वर्ष झाले, पण त्याने त्याच्या आईची खबर पण घेतली नाही. आणि एका दिवशी अचानक वृंदाश्रममधून त्या मुलाला फोन येतो आणि त्याला म्हणतात की तुमच्या आईची तब्येत खूप खराब आहे, तुम्ही लवकरात लवकर येऊन त्यांना भेटून जा, त्यांच्याकडे वेळ खूप कमी आहे. तेव्हा तो मुलगा वृंदाश्रममध्ये जातो आणि त्याच्या आईला म्हणतो की आई, मी तुझ्यासाठी काय करू शकतो? तेव्हा ती आई त्याला म्हणते, बाळा, इथं मच्छर खूप चावतात आणि गरमी पण खूप होते, झालंच तुझ्यानं तर ह्या पूर्ण वृंदाश्रममध्ये फॅन बसून दे आणि जमलं तर फ्रीज पण लावून टाक. मी खूप वेळेस खराब झालेलं अन्न पण खाल्लं आहे आणि काही काही वेळेस मी उपाशीसुद्धा झोपले आहे. तेव्हा तो मुलगा चकित होऊन आपल्या आईला म्हणतो की आई, इतके दिवस झाले तुला या वृंदाश्रममध्ये, तेव्हा तू काहीच म्हणली नाहीस आणि हे सगळं आज म्हणतेस. तेव्हा ती आई आपल्या मुलाला म्हणते की बाळा, मी तर भूक, गरमी, बेचैनी, लाचारी सगळं काही सहन केलं, पण जेव्हा तुझे मुलं तुला इथं आणून सोडतील तेव्हा तुला हे सगळं सहन होणार नाही. असं ऐकून तो मुलगा रडायला लागतो आणि नंतर काही क्षणानं त्या आईचा मृत्यू होतो. मला बस एवढंच सांगायचं आहे की ज्यांनी आपल्याला ही दुनिया दाखवली, ज्यांनी आपल्यासाठी स्वतःचा पण विचार केला नाही, अशा आईवडिलांना वृंदाश्रममध्ये सोडून येऊ नका. आज तुम्ही तुमच्या आईवडिलांना वृंदाश्रममध्ये सोडून येतान, पण उद्या तुमचे लेकरं तुम्हाला सुद्धा वृंदाश्रममध्ये सोडून येतील. अर्थात जसं करतान तसंच भरतान. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.